जातीय अत्याचार जातीय अत्याचाराची घटना केली. पोलिसांनी मुलींवर जातीय आणि लैंगिक अत्याचार केला आणि त्यांचे हे गंभीर आरोप आहेत आणि अशा असं असतानाही त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. म्हणजे आता किती दिवस झाले, एक तारखेला घटना घडली आहे, आजची सात तारीख आहे आणि अजूनही काहीच कारवाई झाली नाही. साधी मागणी F I R दाखल करा. नंतर जे झालं असतं, कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने नाही दिला असता, मग पोलिसच न्यायाधीश झाले आणि त्यांनी सांगितलं की असं काही घडलंच नाहीये आणि आम्ही ॲट्रॉसिटी दाखल करू शकत नाही किंवा इतर गुन्हे दाखल करून घेऊ शकत नाही. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी आदेश काढावे, F I R दाखल करून घ्यावा, अजूनही आमची हीच मागणी आहे. परंतु आम्हाला आता दुसरा पर्याय काय आहे की कोर्टात आम्ही जाऊ शकतो. एक दलित मुली असं म्हणताय की पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी आमच्यावर अत्याचार केले, जातीय अत्याचार केले. तर इतकं सेन्सिटिव्ह असताना याला वेगळं वळण देणं, सातत्याने दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलणं असं चाललेलं आहे. अं, फक्त मुख्यमंत्री गृहमंत्रीच नाही तर सत्तेतल्या कुठल्याच कुठल्याच नेत्यांनी आणि खासदार आमदार यांनी येऊन आम्हाला विचारलं नाही, सांग याच्या पुढे काय करता येईल, यासाठी मदत लागेल का असं म्हटलं नाहीये. विरोधी पक्षातल्या नाही, म्हणजे vanchit बहुजन आघाडी असेल, बाळासाहेब ambedkar असतील, रोहित पवार असतील राष्ट्रवादीकडून आणि कडून काही लोक, राष्ट्रवादी काँग्रेसकडून काही लोक, शरद पवार हे सोबत आहेत. काही संस्था संघटना सातत्याने सोबत आहेत, परंतु सरकार कुठली सोबत नाहीये. तरी पण आम्ही म्हणतोय आमचा ह्या व्यवस्थेवर विश्वास आहे. मुख्यमंत्र्यांना मी अजूनही अशी मागणी करते की सगळ्या महाराष्ट्रातल्या मुली तुमच्याकडे बघतायत, आज तुम्ही यांच्या नाही तर या लाखो मुलींपर्यंत काय संदेश जाईल? त्या उद्या पोलीस स्टेशनला येतील, त्यांच्यावर काय अत्याचार झाला तर उद्या त्या तक्रार दाखल करतील का? जर तुम्हाला असं वाईट संदेश, चुकीचा संदेश त्या मुलींपर्यंत जाऊ द्यायचा नसेल तर तुम्ही प्लीज हा एफ I R घेण्यासाठीचा आदेश द्या. आणि आमच्याकडे शेवटचा पर्याय कोर्टात जाण्याचा, तर आम्ही ती तयारी करतो आहोत आणि कोर्टात जाऊन महिला आयोगाचं तीन तारखेला हे सगळं आंदोलन झालं. तीन तारखेला पंचायत चाकणकर आमच्याशी फोनवर बोलला, मी पीडित फोनवर बोलला नाही. त्यांनी त्यांच्या सांगितलं, तीन तारखेची घटना आहे, तीन तारखेला त्यांनी असं सांगितलं होतं की मी कमिशनर साहेबांकडून मी त्यांना आदेश काढायला लावते, पण त्याचा पुढे काय झालं मला माहित नाही. दोन तारखेला रात्री, दोन तारखेच्या रात्री आम्ही महिला आयोगाला ईमेल केलेला आहे ऑफिशियल, त्याची रिसिव्ह कॉपी आमच्याकडे आहे, ईमेल मिळालाय, पण त्याच्यावर काय झालं आम्हाला माहित नाही. मी महिला आयोगाच्या पंचायत चाकणकरांना पण सांगू इच्छिते की तुमच्यापर्यंत पूर्ण प्रकरण आम्ही स्वतः पोहोचलोय, पोहोचवलंय ऑफिशियली पण पोहोचलोय, स्वतः पण कॉलवर बोललेलो आहोत, त्या मुली तुमच्याशी बोललेल्या आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर काही टाकून सॉल्व्ह करा. याच्यासाठी तुमच्याकडे पुन्हा कशासाठी यायचं, कशासाठी आम्ही तुमच्याकडे येणार दुसऱ्या गोष्टींसाठी? तर त्यांनी पण ह्या प्रकरणात एक एक घटना घेणं गरजेचं आहे.
केस संदर्भातील एक मेडिकल रिपोर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे.
ते पण मेडिकल रिपोर्ट कसं, हा रिपोर्ट सांगताय पोलिसांनी दोन तारखेला आम्ही पोलीस स्टेशनला बसलो, पोलीस स्टेशनला मेडिकल करून घ्या, जर तिला मारलं गेलं तर म्हणून आम्ही त्यांच्याकडे बसलो. देशपांडे सरांनी आम्हाला सांगितलं मेडिकलची गरज नाही, किंवा लाथा मारलेलं असतं, लाथांनी किंवा टापके मारलं असतं किंवा मेडिकल लागत नाहीये. देशपांडे सरांचं स्टेटमेंट आहे आणि मेडिकल मेडिकलमध्ये एफ I R होईल, पण आता एफ I R करायची गरजच नाहीये, आता चौकशी करू असं त्यांनी आम्हाला टोलवाटोलवी केली आहे. आम्ही काही लॉच्या किंवा अशा काही विद्यार्थी किंवा असं आमच्याकडे काही बॅकग्राऊंड नाहीये. आम्ही चार लोकांना विचारलं त्या पोलीस स्टेशन बाहेर आल्यानंतर की काय करायचं, मेडिकल तर करायचं नाही, तर मारलेलं आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही जा ससूनला जाऊन मेडिकल करून घ्या. आता ससूनला मेडिकल आम्ही जाऊन केलेलं आहे, तो रिपोर्ट आमच्याकडे असला पाहिजे, तो रिपोर्ट मीडियात गेला तुमचा. म्हणजे जर कायदेशीर बाब आहे ना, तर तो रिपोर्ट मीडियात गेला आहे, ते कोणीतरी पत्रकार रिपोर्ट बद्दल बोलतोय. मला हे मला कळतच नाही की अशा अशा पद्धतीने पोलिसांनी आणि पत्रकारांनी असं का कशा का याच्याकडे बघतायत. पोलिसांनी हा रिपोर्ट लीक केला असेल तर का केला याचं मला उत्तर हवंय. ते पूर्ण कायदेशीर बाब आहे त्या रिपोर्ट बद्दल बोलतो. तर त्यांनाच प्रश्न विचारायचे जे म्हणतायत ना, पोलिसांनी असं म्हटलंय की ते स्वतः जाऊन रिपोर्ट करून आले, ते स्वतः जाऊन रिपोर्ट करून आम्हाला नको की ते स्वतः जाऊन ससूनमध्ये चार तास बसून रिपोर्ट करून यायचे. ती तुमची जबाबदारी होती, तुम्ही ती जबाबदारी पार पाडली नाही. मेडिकल करण्याची तुमचीच जबाबदारी होती त्या मुलीची, म्हणून आम्ही गेलो आणि मेडिकल रिपोर्ट करून आलो. हो, आम्ही सामान्य घरातले मुली आहोत, ज्या आहोत पाच सहा जणी त्या प्रकरणामध्ये. आमचा आम्ही एक तक्रार करण्यासाठी आलो होतो, हे करून त्याचं आंदोलन होईल आम्हाला काही माहित नव्हतं. ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन नंतर लागलं की त्यांनी बसवून आणि एफ I R दाखल केलं आणि ते आंदोलन उभं राहिलं. आंदोलन उभं केलंय का? नाही. आमच्यासारख्या आमच्या आमच्यावर झाला अन्याय बघून ज्या लोकांना असं वाटतं की चुकीचं केलं, त्या महाराष्ट्रातल्या जनतेने उभं केलेलं आंदोलन आहे, ते आंदोलन तिकीट करतोय का? नाही. आम्ही अजूनही म्हणतोय ज्या ज्या शक्ती ह्या प्रकरणामध्ये आम्हाला मदत करतात तसे लोक करतायत, काही लोक आंदोलन करतायत, काही लोक निवेदन सुद्धा जाऊन देऊन येत आहेत, काही लोक वेगवेगळ्या शहरांमध्ये तहसील कार्यालयात निवेदन द्यायला अर्ज देत आहेत. तर हे सगळं कायदेशीरचा भाग आहे. आमची भूमिका इथे अशी आहे की आम्ही आम्हाला कायदेशीर लढा लढायचा आहे, तर आम्ही कायदेशीर लढू आणि जे आमच्या आम्हाला आहेत त्यांनी मार्गाने सपोर्ट करावा.